तर पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण चाललोय Matheran ला आणि आता मी आहे बस स्टॉपवरती, बसची वाट बघतोय आणि दिसत असेल बस पाठीमागे रस्त्यांना येताना. आता बसमध्ये बसतो मी, मग बघू मित्र आहेत त्यांच्या बस स्टॉपवरती थांबायचं आपल्याला. आणि आता जाऊया, थोडा टाईम झाला मला म्हणून जास्त व्हिडिओ बनवायला भेटत नाही. डायरेक्ट आपण तिकडेच भेटू प्रत्येकाच्या बस स्टॉपमध्ये. आता भेटू, लालपरीमध्ये चाललो, चला. तर मित्रांनो, आता मी बसमध्ये बसलोय. आता या सीटवर आपल्याला किती तास बसायचं आहे मला नाही माहिती. आपल्याला इथनं आता पनवेलला जायचं, पनवेलवरनं कल्याण बस धरून मग तिथनं कल्याणवरनं ट्रेन पकडायची आहे. इकडनं उरण साईडनं ट्रॅव्हल करणार होतो, बट मित्र बोलतात की तिकडनं ट्रॅव्हल करू बसमधनं, त्यांना बस ट्रॅव्हल करायचं आहे. सो आता पनवेलवरनं कल्याण बस धरू, मग तिथनं बघू काय करायचं आहे ते. तर अजून ट्रॅव्हलचा नीट फिक्स नाही, कसा जायचं आहे काय जायचं आहे. नुसताच आम्ही निघलोय म्हणून निघलोय, कालची प्लॅनिंग आणि आज चलो. तर आता भेटू, ते त्यांच्या बस स्टॉपवर थांबले, त्यांना कॉल केलाय मी. आता बघू किती तास लागतात ते जायला. मला तर वाटत नाही लवकर पोहोचू, कारण इकडनं 1.5 तास, तिकडनं 1.5 तास, 3 तास तर लागतील. इकडनं जवळ पडला असता, बट ओके चला भेटू. आम्ही चुत्या का तू चुत्या?
त्या पहिले
मला एक सांग पत्या, मी करंजाशी येत होतो ना?
मी तुला बोललो लवकरची ट्रेन पकड का कल्याणसाठी, ट्रेन नाही सॉरी बस.
नाही नाही, थांब थांब थांब. कल्याण बस 5 वाजता 3 वाजता उठून अलिबागला कोण नेणार आम्हाला? हा मग मी बघ, मी करंजाशी कल्याणला आलो नसतो काय?
अरे 5 मी कारली कंडक्टर बोललो ना, 6ची असत, 6-7 पकडली.
आता इथं झोपला होतास ना, कसं काय
जीव द्या तुम्ही जीव.
जीव आज 3 वाजता आलाय सकाळी, मला वाटते झोपलेला इथंच.
झोपला होता इथं?
तर मित्रांनो फायनली आम्ही Matheran ला आलोय आणि अर्धे ट्रॅव्हलचा तर करायला नाही भेटला या थोर माणसांमुळे. काय काय तुला काय वाटला, कसा ट्रॅव्हल होता? यांना बोललो तरी बसमध्ये, हा बसमध्ये ट्रॅव्हल नको, बसमध्ये ट्रॅव्हल नको.
ट्रॅव्हल एकदम मस्त.
करंजाशी येत होतो गपतरीत ना, ट्रेनने जायचा होता. मिनिमम 5 तास तर गेले आमचे. आणि हा हा थांबा, याने तर आम्हाला जाम शिव्या घातल्या ना प्रथम. तो त्याला थांबला 8 वाजल्यापासून तो ठाण्याला थांबलाय आणि आम्ही आलो 1 वाजता.
त्याला थांबवलाच एवढा वेळ.
झाला म्हणजे होतं रे. म्हणजे
एवढी नालायक माणसं आहेत ना, आता काय बोलणार यार.
आता मला सांग मित्र, तुला माहिती आहे कसं आहे तुझं, तू एवढे लवकर आलासच का? पण ती तुझी चुकी आहे.
मग मी अजून 1 तास लेट करायला पाहिजे होतो.
हा मग ते आम्ही बरोबर ऍडजस्ट केला असता, तू तिथं राहतोस ना, त्याला समजायला नको. तर आता Matheran ला आलोय, प्लॅनिंग होती, दोघं जण ना आली, चौघ जण आलोय. आता प्लॅनिंग होती म्हणजे होती. आणि आता रूम वगैरे सगळा करून घेतलाय, एवढं काय टेन्शन नाही. आता कुठं जायचं कोणाला माहिती, चाललोय तर खरा. बुकिंग पाहिजे आहे तो
नको, आपल्या घरी
हे बघ, आहे
नेतील आपल्याला.
बैल आहे, आपल्या
हो, आपल्या घरी
एक गाडी जाते तिथून कुठून तरी.
घरी बैल आहे. आपल्याला इथं जायचं की हा पार्किंग लॉट आहे आपल्या रस्ता.
रस्ता माहिती नाही ना, पार्किंग लॉटला आणलंय, रस्ता विचारायला लागेल कोण
तिकड नाही. अरे काय रे, हा कसला ब्लॉगर आहे, याला ऍड्रेस नाही माहिती कुठला आहे, काय समजत नाही.
जिथं तिकीट जिथं. हा? अरे मला काय माहितीच नाही, मला काय माहितीच नाही. आता थांब.
बोलते इथनं यायचंय, पार्किंग लॉट मध्ये आणून ठेवलं आम्हाला.
हे यांचा होता सगळा. मी ते तिथं आता जिथं तिकीट काढलं तिथंच एंट्री असेल ना. हे आधीच बोलताय ना, बाहेर नाही गेला. आता माझी नाही ती चुकी. आता वरती जातो, मिळतो रूम वगैरे, थोडा रेस्ट करू. हा इथनं एंट्री आहे आणि आम्ही गेलतो पार्किंग एरिया. वा, तिकीट कोणी काढलं आणि काढलं, तो पुढं माणूस आहे, त्याला समजायला पाहिजे ना. तिकीट दिलं पण ते थोडं इकडे बघशील, तो तिकीट तुम्ही काढलं ना, तुला एंट्री समजायला पाहिजे ना.
अरे तू बोललास तिकडनं जायचं आहे.
आजच्या गावात हे माझ्यावर टाकताना सगळं. आता आम्हाला मेन गेट मधनं एंट्री समोर नाही, ठोकशीन मरशीन आधीच.
तू आहेस ना.
हा, उचलून नाही नेणार तर
समोरचा कॅमेरा ओपन कर. <laughs>
बॅक कॅमेरा आधीच मी तुम्हाला बोललो.
तर मग आता मित्रांनो आपण आलेलो Matheran ला या नल्ल्या ब्लॉगर सोबत.
हा अजून मुंह पे बेइज्जती कर दी यार, ऐसा नहीं होता. पण मला तुमचा नाही नाही नाही, शर्ट विर्ट नाही यायला लागलं का?
ऐसा ही होता है सब.
हट
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
इधर.
मी घेतो व्हिडिओ.
तर मित्रांनो, जरी इथं आला तरी घोड्यांची सोय, म्हणजे तुम्ही घोड्यावर पण बसून जाऊ शकता. पण आमच्या सोबत ऑलरेडी एक घोडा आहे म्हणून आम्ही घोड्यावर नाही गेलो.
त्यांना कॉल करून बघ.
हा बघा, हाच मोठा घोडा, याच्यावर बसवतो सगळ्यांना.
अरे नेटवर्क गेलं.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, पाऊस पडतोय आणि पावसामध्ये आम्ही छत्री घेऊन आलोय. आम्हाला पण जादू बनायचा होता सगळ्यांना घोड्यावर.
हा बघू शकता आपण, मोठा धबधबा दिसत आहे.
रेल्वे ट्रॅकमधनं रेल्वे चालतं, तू नाही चालू शकत पाठीवा. तू तर यांना बोलून फायदा नसतं का सांग.
मी ट्रकाला उडवलं, रेल्वे तर उडवू शकते.
बघ आता याला काय बोलू दुसरं मी बोला. रस्ता चेंज केला, इकडनं थोडा चांगला वाटतोय कारण इथे थोडा धुका पण आहे.
ए व्हिडिओ, ए फोटो काढ, फोटो काढ, ए फोटो काढ ना.
काय फोटो काढा? अरे व्हिडिओ काढतो नाही, फोटो काढतो नाही, तर बोलतात की व्हिडिओ काढत नाही.
अरे बंद कर ना, फोटो काढ ना.
बघ असं असतं त्यांचं. ओके चल फोटो काढ. तर मित्रांनो आले रूमवरती आता, हे आता पार्टी. आता बघूया काय व्ह्यू आहे वर ना. व्ह्यू तर दिसतोय बऱ्यापैकी. आम्हाला फक्त स्टेसाठी पाहिजे होता, एवढा काही इश्यू नव्हता व्ह्यूचा. बाकीचा आम्ही उद्याला काय करायचं ते करू. स्टे भेटला बस झाला. आणि या रूममधनं इकडनं दिसतोय समोरनं बऱ्यापैकी. चला मस्त रूम आहे, आता बघू. कारण त्या प्रज्वल तू आलाच नाही, कारण प्रज्वल तुला मेन्शन होणार आहे, तू आलाच नाही म्हणून चुकी झाली. प्रज्वलच आहे. हॅलो, रूमवरती आलेलो मी आणि आता जे ना आले त्यांना मी चितवत
हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे.
हॅपी बर्थडे.
हा तर प्रज्वलचा आज बर्थडे आहे. तर मित्रांनो प्रज्वल तुला आमच्याकडून, आमच्या सबस्क्रायबर करून हॅपी बर्थडे.
थांब थांब. हे बघ, हे बघ, दिसतंय?
आणि
हलकासा फॉग आहे सध्या. आता जस्ट गेला, जस्ट गेला.
हलकासा फॉग,
हलकासा दिसत असलं तर ठीक आहे.
हे करेन. पण तू आला असेल तुला कसा वाटतो?
हे बघ आता हा आमचा हे आहे रूम. रूम थांब तुला दाखवतो. रूम पण ठीक ठाक आहे, प्राइस पण ठीक ठाक आहे.
रूम पण ठीकठाक आहे, मस्त आहे सगळा, असा काय टेन्शन नाही.
रूम आहे जस्ट ठीक ठाक, ऍव्हरेज.
तुझ्या आईची.
तर मित्रांनो, आता रूममधनं बाहेर निघलोय आणि आता चाललोय खालती.
काय सीन पडतोय?
ए कुठं जायचं? इको प्लांटला ना? कुठे बोललास? इको पॉइंटला.
Eco point.
Eco पॉइंटला जायचंय, बघूया ते काय सीन आहे तो. इको पॉइंट म्हणजे काय तिथे, काय आपल्याला हा निसर्ग
काय सीन भेटत नाही तिकडे आपल्याला. निसर्गरम्य एक सिनॅरिओ दिसत, सिनॅरिओ.
सिनॅरिओ. अरे पण इको पॉइंट म्हणजे आपण जे बोलू ते रिपीट होईल ना.
अरे हा, पण तिथं बघायला पण आहे ना, एक घाटा टाईप आहे तो, घाट टाईप आहे.
हा मग तेच म्हणजे ते थोडा आवाज घाट अटॅक, मला वाटलं हार्ट अटॅक आहे का याच्या गात, घाट अटॅक. ओके then आता जाऊया ना.
ते USB घालू नको जायला.
तुझी मी घालून मी देईन तुला नवीन, घाबरू नको.
हा तेच 850ची आहे ती, 850ची आहे.
आता बघूया कसा काय हा येते तो. पहिल्यांदा आलोय, आता आलोय तर मजा करायला लागेलच. चला बघूया. प्रथम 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 प्रथम, ए, तुला हाक मारते माकडाला ना. हा हा यप यप ATM आहे.
ए, याच्या अंगावर जा.
ए पात्या, तू पण पॉकेट ठेवलं?
काय नाही, माझ्या पॉकेटच नाही. माझा रस्ता मी करत.
तर मित्रांनो, आता आलोय मार्केटमध्ये. इथं मार्केट छोटा मोठा पण सगळा
ए आपल्याला घेऊन फिरायला लागेल पण हे ठेवून आलो असतो रूमवर.
काय
10-10, 5-5 रुपयाने वाढलेत, कारण जाम वरती आहे.
हे म्हणून नको आणायला
अबे
आता
पाहिजे होतं.
छत्र ठीक आहे ना, काय फरक पडतंय
छत्र ठीक आहे, पाऊस आला तर माझा मोबाईल तर राहील.
मग? नाही साईडला ठेवायच्या.
आणि तो इको पॉईंट आहे कुठं रे? तर मित्रांनो, आता आलो आम्ही माधवजी पॉईंटला. काय इथं असतं माहिती नाही, पण बाहेरचा जो सीन आहे इथना, इथे पाईप लावले, त्या पाईपांच्या बाहेरचा जो सीन आहे डोंगरचा, एक नंबर आहे. पूर्ण धुका आलाय. आता तुम्हाला दाखवतो तो, म्हणजे एकदम सिनारिओ दाखवतो. ग्लायडर मॅन. पाऊस पडतोय, पूर्ण धुका आहे, काय दिसतच नाही खालती. दुसरं चला रे, दुसरं चला.
चला.
सोम्या मला कडेवर घे. चला दुसऱ्या जाऊ, काय बघू. हे आपला इको पॉईंट मेन आहे, इको पॉईंटला चला. पत्ता काय चाललाय
विश्वनाथ मंदिर I think तो केव मधला आहे ना, गुफेमध्ये I think.
मला काय माहिती.
नंतर बघू.
तुझं थिंग तुझ्याजवळ ठेव, चल डायरेक्ट बघून चल येऊ.
मी जाऊ.
तू कुठे चाललास? छत्री उडून धावत, छत्री तुटली तर
तुटू दे, तुटू दे, नवीन घेऊ.
आवी हो गया. चल मित्रांनो, आता तंगड्या तोडून आलो होता आम्ही इको पॉईंटला.
इस भाई का ऑरा है ऑरा.
आता हे मला सांग, इको पॉईंटला आलोय तुम्ही काय वरडाल का नाही? का नुसतं नावाला काढायचं म्हणून काढत?
ए हवा बघ,
काय वरडशील? <laughs> मोगली मोगली काहीतरी नीट समोर एवढे ना आहे तिथं, काहीतरी नीट असा शब्द वापर. हे पते कोणी आणलंय ना? हा मीच फोन केला ना.
ए इकडे इकडे.
तर आता इथला व्ह्यू बघा, एक नंबर असा शानदार. वो माय गॉड, हा व्ह्यू बघा भाई,
ए तो बघ
गावात
एक नंबर. हे ती पण नदी आहे तिथं.
अरे तो एक पॉइंट आहे तो बघ, कोपऱ्यात
कुठं कुठं कोपऱ्यात पब्लिक.
पॉईंट असं कुठून तरी.
मित्रांनो, इथं पण जावायला लागल, इथं पण माणसं आहेत तिथं.
तो इथून नसेल पॉईंट तो.
तो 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 तिकडनं असेल.
तिकडून त्या साईडून
ए सेल्फी
मित्रांनो, वाटत ना पाठी काय दिसतंय. पावसाला पावसाला पकड पकड. बघा काय व्ह्यू आहे. आता
सेल्फी सेल्फी.
पाचचा दाखव, पाचचा दाखव, पाचचा.
याला इको पॉईंट बोलतात, पण कोण वळतच ना, नावच इको पॉईंट. इथं बघायला आले सगळे.
पाचचा व्ह्यू दाखव, पाऊस बघ.
उभ्या याड धावा.
जाम मोठा इको होता.
आता करेक्ट दिसतोय इको पॉईंट.
तर मित्रांनो, यांनी माझी लायकी काढ. सोम्याला बोला तो सोम्या घोडा आहे असा बोलायला चालला असता. ओपे, हे वारा का सुटला आणि ही पोरं आमची नाचायला पडली आणि आणि उजड कुठं उजड कुठं काय उजड आला थांब.
उजेड उजेड बघ किती आला. जा, जा. इकडे इकडे फोटो.
आईच्या का ओपे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अरे वारा काय सुटला इथं.
मोबाईल.
तू वरड वरड वरड. मित्रांनो, काय वारा सुटला, असा वारा बघितला तो वादलामध्ये, तो अलिबाग मध्ये आलता, तो सगळीकडे आलता.
तेच आठवडाभर आम्ही असं बिना लाईटीचे होतो, झाडं पडलेली.
आठवडाभर आम्ही अशा बिना लाईटीचे होतो. ए, तू मुंबईला होतास?
काय
बरोबर आहे, मुंबईला होता.
मी होतो होतो तिकडं.
हा, माझ्या त्या वाऱ्यानं गोलगोल फिरतो सगळा. आता इकडं इकडं हा चक्री वादळ सेम.
अरे तिकडे भाऊ ये ना.
आता दुसऱ्या पॉईंट चाललोय.
अरे वाटलं आला.
हा पॉईंटचा झाला इको पॉईंटचा. इको तर आला नाही, पण वारा जाम आला. इको म्हणजे आवाज रिटर्न होतो, त्याला बोलतात इको पॉईंट. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope की तर मित्रांनो, काय त्याला I hope की तुम्ही एन्जॉय करत असाल. इथं आम्ही तर जाम एन्जॉय करतो. हा वारा, हा पाऊस आणि हे चार नाही, सॉरी, हे तीन मित्र आम्ही. What happen? देखो ये. तर मित्रांनो, आता दुसऱ्या पॉइंटवर.
अरे पॉइंट आहे भाई तिथं.
कुठला पॉइंट हा?
किंग
इको पॉइंटच आहे. अरे, हा पण इको पॉइंटच आहे.
पण दुसरा आहे तो किंग एडवर्ड आहे, King Edward point, Edward point, Edward point.
हा, king बरेच जण आहेत. तर मित्रांनो, व्ह्यू जॉड काय व्ह्यू. तर मित्रांनो, व्ह्यू बघा काय भारी आहे. धबधबा, waterfall, waterfall 2x. Okay talkie bro, एक नंबर असा व्ह्यू इथे.
तू नको, तो काढते ना. तरी पाहिजे.
समय तुला दिसतोय का? दाखव.
Reverse waterfall.
waterfall, पाणी पाणी पडतो म्हणजे वॉटरफॉल ना. मग धबधबा म्हणजे काय? धबधबा, पाण्याचा आवाज,
इंग्लिश मध्ये रिव्हर्स वॉटरफॉल, मराठीमध्ये आपली स्वतःची भाषा धबधबा.
पाणी पडतो.
मध्ये तुटलाय. आता मी ढकललं असते, मम्मीला काय बोलू?
सॉरी, बोला, ब्लॉग मध्ये नको टाकू.
तर आता दिसत असेल तो नजारा, नजारा व्ह्यू काय बोलता येईल ते. आता गाईज, आता एक thumbnail, आता एक Thumbnail.
स्वर्ग. That's a beautiful view.
हा मग या ना, इथं बोलायचं तर ते पाठवून लागेल. आपण दिसतोय येतात.
So beautiful, so elegant.
Just looking like wow.
Wow. अरे तो धबधबा दाखव रे, आपण नाही बघत नाही.
अरे धबधबा बघा. लुक ॲट that धबधबा. सॉरी, this धबधबा
So elegant, so beautiful, just looking
पडतोय बघ ना कसला वाट.
आहे काय बंगला आहे बघ.
like a wow.
तर मित्रांनो, आता प्लॅन बदलला आणि आता कुठल्या तरी या घुमझाम रस्त्यामधनं आम्ही चाललो आहोत.
सिट्यांचे आवाज वगैरे येतात,
सिट्यांचे आवाज वगैरे येतात, पक्षी ओरडते का माणूस ओरडते नक्की नाही माहिती, पण सेम माणसासारखे सिटीत आवाज येते असं आहे.
समजत नाही, पण सेम माणसासारखे सिटीचा आवाज येतोय,
आता आवाज क्लिअर तुम्हाला येत नसेल.
पण कोण ओरडतंय ते माहितीच नाही.
आता बंद झाली सिटी, माझ्या वरती वाजत होती, वाजते पण पावसाच्या आवाजामध्ये नीट येत नाही.
पण
इतना वॉटरफॉल होतं, इतना पाणी वाजून तिकडनं वॉटरफॉल, रिव्हर्स वॉटरफॉल. आणि तिथं बघूया तिथं मस्त की बांधलेला डॅम आहे, डॅम बघूया आता इथे काय आहे. मच्छी पकडायला भेटू शकते आपल्याला. तर मित्रांनो बघा, आणि इथं उद्या यायचा प्लॅन आहे यांचा, बोलतात डबल चालायला लावती ना, साग लागले यांचे. तर उद्याचा प्लॅन इथं असेल काय, इथं धबधबा बघायचा आहे बोलताना, आणि बघू उद्या आता काय होईल ते. मासे नाही चढणीचा biggest swimming pool here, so jump there. मित्रांनो, ही नदी आहे का तलाव आहे तुम्ही सांगू शकता. प्रत्येक तुला काय वाटतंय नका करू. फक्त बघा, तलाव आहे की नदी आहे. आता माझ्या मते तिथं लिहितात तलाव, लिहिता काय तू बोललास? हा तलाव आहे बोलतात, पण मला नदीसारखं वाटतं पूर्ण. आवरा मोठा ते गेलाय बघ काय, आणि तू बोलते तलाव आहे तो. हा अरे ते वॉशिंग मशीन आहे.
डोंगरात
हा ही रस्ता कुठली शॉर्टकट आहे, इथं नवीन हॉटेल आहे. आता बघू या त्यात पुढे टाकून त्या आयला मारवायचं इथं उडी टाक. चला आता मला एक तर लागली थंडी. तर मित्रांनो आता जातो डायरेक्ट रूमवरती, कारण पूर्णपणे रात्र झाले. रात्र म्हणजे 7:30च वाजले, जास्त नाही. पण आम्ही काय अजून खाल्ले नाही आणि आता खायला घेऊन डायरेक्ट रूमवरती जातो. आणि जर मधीत एका दुसरा जर स्पॉट बघायला भेटला तर ते पण दाखवतो तुम्हाला. शक्यतो नाहीच जाणार, डायरेक्ट रूमवरती जाऊ. आणि ही व्हिडिओ तुम्हाला उद्यापर्यंत मी एडिट करून टाकण्याचा प्रयत्न करीन. आणि तिथपर्यंत बघतो कसं काय आता जातो रूमवरती थोडाच.
टायमामध्ये नाही तर.
अख्ख्या दिवसभर एक तर खाल्लंय नाही काय.
नाही, एक भाकरी पण
तर मित्रांनो, मी रस्ता बदललाय, म्हणजे चुकून आम्ही दुसऱ्या रस्त्यात आलो बोला. आणि इथं का हॉरर रस्ता आहे, म्हणजे रात्र झाले म्हणून, नाही तर असं का वाटलं सकाळी काय पण एकदम सगळं हॉरर वाटतं. आणि मोबाईल पण मला बरोबर हे नाही करत. हा, मी बघतो फ्लॅश मारायला.
ऍक्च्युअली Matheran आहे ना, साईड वाईजचे रस्ते ना, ते गोल राऊंडच आहे पूर्ण आणि बाजारपेठेच्या मधीच आहे.
ही जागा वाटते ना मला बाबा बाबा, अशा जागेत ना तर मी एकटा जाऊ नाही शकत. सोहम बरोबर आहे म्हणून मी काय बोलू नाही, म्हणजे भीतीच नाही मला कसली. सोहम बरोबर असताना कसली भीती. काय सोहम, तुला काय वाटतंय?
हा, हे पण बरोबर आहे तसं.
काय नाही वाटत, सोहमला देऊन पहिले मी पळून जाईल.
बघ,
<laughs> ते पण आहे. तर मित्रांनो, आता रूमवर आलोय आणि जाम दमलोय. 8 8:30 वाजले असतील. आता गप गुमान झोपून जातो. पहिले व्हिडिओ एडिट करतो. व्हिडिओ एडिट करून उद्याला ट्राय करेन टाकायची, कारण वायफाय आहे इथे. वायफाय रूमवर घेतली, त्यासाठी वायफाय आहे तिथे. आणि आता काय नाही बोलू शकत, जेवढा जमला तेवढा दाखवण्याचा प्रयत्न केला.
एक कडी आहे ना.
तर मिळतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे उद्याचा स्टे आहे आमचा. उद्या जे राहिले स्पॉट ते दाखवायला बघेन. आणि आता मिळतो उद्या. Thanks for watching, bye. Like, share आणि सबस्क्राईब करायला सांग आपल्याला. तोंडाने बोल
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पत्या. बेल आयकन घंटा वाजून ठेवा.
<laughs>
आणि पत्या कम घंटा वाजवायला विसरू नका.
आणि घंटा वाजवायला विसरू नका. पात्र तिकडे आहे, पात्र तिकडे दाखवलं.
सो पत्या बाथरूम मध्ये गेले, दाखवू नाही शकत मी. चलो तर मित्रांनो, भेटतो.
पात्र तिकडे.
Thanks for watching, bye.